आज आपण वृक्षासन या आसनाची कृती आणि फायदे समजून घेऊया. वृक्षासन या आसनाचा नियमित सराव केल्यामुळे आपली मनाची एकाग्रता वाढते, त्याचप्रमाणे मुलांची उंची वाढण्यास मदत होत असते. तसेच आपल्या पायाचे स्नायू आणि हाडे हे मजबूत होत असतात. चला तर मग वृक्षासनाची आपण कृती करूया. सर्वप्रथम आपल्या डाव्या पायावर उभं राहून आपला उजवा पाय गुडघ्यात वाकवायचा आणि त्याची टाच शरीराच्या दिशेकडे आणि पायाचे बोटे जमिनीकडे येतील अशा पद्धतीने उभं राहायचं आहे. सर्व उभं राहून नंतर एक दीर्घ श्वास घेत दोन्ही हात खांद्याच्या हाताला समांतर, नंतर वरती डोक्यावर घेऊन नमस्काराच्या स्थितीत स्थिर उभं राहायचं आहे. एका बिंदूवर आपलं नजर स्थिर करायची आहे. यथाशक्ती थांबल्यानंतर श्वास सोडत हळूहळू हात खाली आणायचे आहेत आणि त्यानंतर आपला पाय पुन्हा जमिनीवर ठेवायचा आहे. हीच कृती आपण आपल्या डाव्या पायाने करायची आहे. डावा पाय उजव्या पायाच्या मांडीवर ठेवायचा आहे, टाचवरती येईल अशा पद्धतीने. त्याच्यानंतर दीर्घ श्वास घेत आपले हात खांद्याच्या रेषेवर, त्याच्यानंतर डोक्यावर नमस्काराच्या स्थितीत ठेवायचे. यथाशक्ती थांबल्यानंतर हळूहळू श्वास सोडत दोन्ही हात खाली, त्याच्यानंतर आपला पाय जमिनीवर ठेवायचा आहे. मित्रांनो, तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आमचे चॅनल सबस्क्राईब करा. त्याचप्रमाणे आपण पुन्हा भेटूया एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत आपली काळजी घ्या. धन्यवाद.